सांगितलं होतं घनकचरा आणि पाण्याची व्यवस्था. अनेक जणांनी इथे जे पदाधिकारी आहेत त्यांनी म्हणले की कोणत्याही पद्धतीची व्यवस्था नाही.
कोणत्याही पद्धतीची नाही. आपण डस्टबिन लावलो यावेळेस. आमचे जे स्टॉल्स आहेत तिथे आम्ही व्यवस्था केलो आहे. आमच्या जे बचत गट आहे कापडची पिशव्यांच्या ते ठिकाणी ठिकाणी फिरले आहे, म्हणजे लोकांचं आव्हान भरपूर झालं.
आणि शौचालय किती लावण्यात आले पूर्ण माळेगावच्या यात्रेमध्ये?
आपण मागच्या पाच नवीन केले, चार जुन्याला दुरुस्त केले
आणि एवढे मूलभूत आहेत किती, कुठे आहेत मॅडम?
आणि फिरते पण मागितले दोन
आम्हाला तर नाही दिसले.
फिरते. फोटो पाठवते तुम्हाला, मी पाठवते.
हो, मला आम्हाला व्हिज्युअल टाका.
सकाळी आली माझ्याकडे फिरते शौचालयाची फोटोग्राफ.
सीसीटीव्ही किती लावण्यात आलेले आहेत?
सोळा सीसीटीव्ही लावण्यात आले, पण त्यांना भाडेवर घेतलं आणि त्याचं जे मेन सेटअप आहे ते आपण पोलीस स्टेशन कडे दिले.
हा,
जी माळेगाव यात्रेची मुख्य रस्ता आहे ते मधल्या लाईन मध्ये खूप व्यापाऱ्यांना बसू दिले नाही.
हो हो
कमीत कमी एक हजार व्यापारी आहेत, म्हणजे दूरदराज
ते एकदा आपल्या आपल्याकडे आले आले सुद्धा होते.
हो आले आले. कसं होतं, सुरुवातीला पोलिसांची विनंती होती की जेव्हा पालखी वगैरे जाते तर तेव्हा खूप प्रॉब्लेम येते किंवा त्यांच्या पेट्रोलिंगला खूप प्रॉब्लेम येते, त्यामुळे असा निर्णय घेतला होता. पण आता जस्ट त्यांच्याशी चर्चा झाली, एकदा पालखी संपली की त्यांना बसवतो.
प्लास्टिकवर कारवाई होणार
कारवाई कसं झालं, प्लास्टिकचं आव्हान खूप मोठं केलं आणि त्यांना कापडच्या पिशव्या पण आपण अवेलेबल करून दिले. आता ते एक दोनचा प्रयत्न केला जप्त करायचं, पण फार निगेटिव्ह वाटलं, त्यामुळे आपण त्या मार्गाने गेलो नाही. पण आमची जी स्टॉल्स आहे झेडपीला तिथे आपण हे केलं की चालेल, आमच्या झेडपीची संकल्पना आहे तर तिथे आम्ही प्लास्टिकचा वापर करणार.
घोडे वगैरे किती आहेत आणि कोणते कोणते प्रदर्शन भरण्यात आले?
कोणते कोणते
प्रदर्शन अश्व प्रदर्शन वगैरे किती आहे?
अश्व अश्व
अश्व प्रदर्शन होणार, पशु होणार, बाकी कुत्र्यांचं चालतोय ते पण होणार, शंकरपटांची पण केली आहे नियोजन ते.
शंकरपट,
आणि स्पर्धांचे जे बक्षीस आहे ते वाढवण्यात आले का?
नाही नाही असं काही
रेड्याची रेड्याची टकरी, रेड्याच्या टकरी.
काय म्हणताय?
असतात का?
नाही नाही मॅडम, जे मानकरी आहेत पालखीचे त्यांना पारितोषिक किती स्वरूपात देण्यात आलं आहे आणि ते कुठले आहेत ते मानकरी?
नाही, आपण दिले प्रेसमध्ये आता.
मानकरीचं मानधन म्हणून
नाही दिले, नाव नाही
अद्याप त्यांची नावं सांगितले नाही मॅडम. प्रेस झाली तरी नावं अद्याप आमच्यापर्यंत आले नाही.
नाही, त्यांचे आहेत ना, आठ नाव आहेत त्यांचे.
आठ आठ. मॅडम, प्रदर्शन आहे, रेसेस आहेत की नाही घोड्याच्या, उंटाच्या, गाढवाच्या?
नाही सर, ते आपण प्रयत्न केले होते यावेळेस. ती एक लातूरकडची संघटना होती, पण त्यांनी मना केलं सर यावर्षी. ते करणार होतो आपण कॉम्पिटिशन वगैरे, घोडे किती सुंदर दिसत आहेत वगैरे, त्यांचे चाल वगैरे असतात, पण त्यांनी यावर्षी मना केलं.
नांदेडचे लोक चालीचा कार्यक्रम घेतात मॅडम.
त्यांना द्या.
स्वतः जे घोडेवाले आहेत, स्वतः घोडे मालक चालीचा कार्यक्रम घेतात ते मग जिल्हा परिषद
सांगा ना.
त्यांची संस्था आहे. नाही सर, तसं झालं नाही.
मानकरी आहे.
तुम्ही वाचू शकतात नाव वगैरे, वाचा, नाव पण अजून नाही.
व्हॉट्सअपला टाका ना. त्यांनी म्हणा.
ठीक आहे, आपण व्हॉट्सअपला पाठवतोय.